आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणमधील सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील शहरात घरफोडी करणारे व मोटरसायकल चोरट्यांची टोळी जेरबंद करण्यात सिन्नर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदारांना यश आले असून वाबी वेस परिसरातून सिन्नर येथून निखिल जयकर जगताप, बाळू उर्फ संतोष जनार्दन चंद्रमोरे, रवी प्रकाश माळवे सर्व राहणार व यांना जेरबंद केले, तर त्यांचा फरारी साथीदार सलमान शौकत शेख यांना शोध घेण्याचे काम पोलीस करीत आहेत. निखिल जगताप याने केलेल्या नऊ घरफोडीतून दोन लाख सोळा हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला, तर रवी माळवे याच्याकडून पोलिसांनी एक लाख दहा हजार रुपये किमतीचे दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात यश आले. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे, नाशिक ग्रामीण पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले आदींनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.